गडचिरोलीमध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. अहेरी तालुक्यातील तापाच्या उपचारासाठी रुग्णालयात न जाता पुजाऱ्यांकडे गेले. मात्र ताप आणखी वाढल्याने दोन्ही भावंडांचा मृत्यू झाला. या भागात रस्त्यांची स्थिती बिकट आहे. शववाहिका तिथपर्यंत पोहोचत नसल्याने पालक दोन्ही मृतदेह खांद्यावर टाकून 15 किलोमीटर चालत त्यांच्या मूळ गावी पोहोचले आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे. या व्हिडिओनंतर जिल्ह्यात संताप व्यक्त होत आहे. नमस्कार, मी Sushma, स्वागत करते तुमचं माझ्या चॅनेलवर. तर गोष्ट आहे गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील पत्तीगाव येथे तापाच्या उपचारासाठी आजारी असलेल्या लहान मुलांना रुग्णालयात न नेता पुजाऱ्यांकडे नेण्यात आलं. परिणामी उपचारात हयगय झाल्याने दोन्ही भावंडांचा मृत्यू झाला. या भागात रस्त्यांची स्थिती फारच बिकट आहे. शववाहिका पोहोचत नसल्याने पालक दोन्ही मृतदेह खांद्यावर टाकून 15 किलोमीटरपर्यंत चालत त्यांच्या गावी पोहोचले आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्ह्यात संताप व्यक्त होत आहे. 4 सप्टेंबर रोजी रमेश वेलादी यांच्या बाजीराव वय वर्ष 6 या मुलाला ताप आला. पाठोपाठ दिनेश वय वर्ष 3.5 हाही आजारी पडला. आई वडिलांनी त्यांना पत्तीगाव परिसरातील एका पुजाऱ्याकडे नेले. तेथे त्यांना जडीबुटी देण्यात आली. मात्र काही वेळातच दोघांचीही प्रकृती अधिकच खालावली. आधी बाजीरावचा मृत्यू झाला आणि त्यानंतर दुपारी दिनेशनेही प्राण सोडले. मात्र अंतिम उपाय म्हणून पालकांनी नाले चिखल तुडवत दोघांना जवळच्या जिमलगट्टा आरोग्य केंद्रात नेले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका नव्हती, त्यामुळे डॉक्टरांनी देसलीपेठाहून रुग्णवाहिका बोलवण्याची तयारी केली. पण दोन्ही मुले गमावलेल्या वेलादी दाम्पत्याने सैरभैर होत शव खांद्यावर घेऊन पत्तीगावची वाट धरली. प्राथमिक आरोग्य केंद्रातून परत पत्तीगावला जाण्यासाठी रस्ता पक्का नाही, त्यामुळे दोन्ही मुलांचे शव खांद्यावर घेऊन आई-वडिलांवर नाल्याच्या पाण्यातून व चिखलातून वाट काढण्याची वेळ आली. याच अवस्थेत ते पत्तीगावला पोहोचले. या घटनेने गडचिरोली जिल्ह्यातील बेपत्ता आरोग्यसेवा, कमकुवत दळणवळण व्यवस्था आणि मूलभूत सोयींचा वणवा पुन्हा एकदा पुढे आला आहे. या घटनेने परिसरातही हळहळ व्यक्त होत आहे. त्याचबरोबर अजूनही काही भागात अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला जातो. हे चित्र खूपच अस्वस्थ करणारं आहे. बघा, विचार करा या गोष्टीवर.